श्री गणेशाय नमः. तर मी आणि गौरी चाललेलो आहोत मॉर्निंग वॉकला. तर सकाळचे वातावरण बघा गावाकडचे किती छान झालेले आहे. सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि आकाशामध्ये ढग देखील साठलेले आहेत. तर अशा वातावरणात फिरायला देखील खूप छान वाटतं. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त रानं वगैरे सगळी हिरवी हिरवी गार झालेली आहेत. हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जाऊ ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज बघा आहे शुक्रवार. तर मागचे दोन शुक्रवार हेच चुकले होते, कारण अहोंना एक दिवस दाखवायला गेलो त्या दिवशी देखील शुक्रवारच होता, त्यामुळे त्या दिवशी देखील मी पूजा मांडणी काय केली नाही. आणि एक दिवस ज्यां जेव्हा त्यांना ॲडमिट केलं त्यावेळी देखील शुक्रवार होता, तर तो देखील शुक्रवार चुकला. तर आजचा शुक्रवार करायचा आहे. तर आता माझी आंघोळ वगैरे जस्ट झालेली आहे आणि केस धुतलेले आहेत. काल मी ह्या पाठीमागच्या दोन खोल्या सगळ्या स्वच्छ झाडून घेतल्यात. आता फक्त राहिलेले आहे स्वयंपाक खोली आणि हॉल. तर स्वयंपाक खोली आज झाडून मगच मी फरशी वगैरे पुसणार आहे, कारण शुक्रवार असला की सगळं डीप क्लिनिंग असतंच माझं किचनचं. तर आज झाडून घेऊनच मग किचनचं सगळं स्वच्छ करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. तर घर पण बघा कसं झालेलं आहे, सगळं विस्कटलेलं आहे. भांडी वगैरे सगळी व्यवस्थित मांडलेली, सगळी विस्कटलेली आहे. त्यामुळे आता सगळं झाडून स्वच्छ भांडी वगैरे सगळी व्यवस्थित मांडून घ्यायची आहेत. तर आंघोळ झाल्यानंतरचं माझं पहिलं काम म्हणजे घर झाडून घ्यायचं आणि मग थोडा थोडा गॅस कट्टा वरचा वरचा असा थोडा पुसून घ्यायचा गॅस वगैरे आणि नंतर धूप लावायचा. तर महालक्ष्मीचं जे श्रीयंत्राचा फोटो आहे त्याला रोज धूप ओवाळायला लागतो, त्यामुळे मी पहिलं काम महालक्ष्मीच्या फोटोला धूप ओवाळायचं हेच करते. तर त्यानंतर मग बाकीच्या घरातल्या सगळ्या कामाला सुरुवात करते. तर आता बघा मी पाणी प्यायला लागले. तर एक दोन ग्लास पाणी मी सकाळी उठल्या उठल्या पिते. बाकीचं काही खाण्यापिण्या अगोदर पहिला पाणी पिऊन घेते, म्हणजे दिवसभर कसं बॉडी आपली हायड्रेट राहते. त्यानंतर बघा सगळा स्वयंपाक वगैरे मी आवरून घेतला आणि स्वयंपाक झाल्यानंतर किचन खोली झाडायला घेतली. तर किचन खोलीत कसं गॅस कट्ट्यावरती उभा राहूनच वरचं झाडायला लागतं, नाहीतर मग हात पोचत नाही, नाहीतर मग शिडी वगैरे आणायला लागते. तर आम्ही स्टूल किंवा खुर्ची घेऊन देखील झाडतो, पण त्याला तो लांब असा मोठा झाडू असतो तो लागतो. काय झालेला आहे, मी शॉपमध्ये झाडण्यासाठी नेला होता आणि तो विसरून तिथेच राहिलेला आहे. आणि ते रोज मी असं लक्षात करते की आज घेऊन यायचं, आज घेऊन यायचं, पण ते काही लक्षात राहत नाही. तर आता तो तिथंच आहे, त्यामुळे मी ह्या छोट्या झाडूनच झाडून काढणार आहे. तर आता तो आणला तर बरं पडते, म्हणजे मग वरती वगैरे चढावं लागत नाही, तर खालूनच तो झाडू छतापर्यंत पुरतो.
तर हा आहे बघा देवारा. तर देवाऱ्यावरचं देखील झाडून घ्यायचं आहे. तर या पिवळ्या कापडामध्ये मी भगवद्गीता वगैरे आणि बाकीची जी पुस्तकं असतात, म्हणजे स्वामी समर्थांची पुस्तकं आहेत वाचण्याची, शिवलीलामृत आहे, परत प्रदोषचं जे मी व्रत करत होते त्याची पुस्तकं आहेत, तर ती सगळी पुस्तकं मी यामध्ये बांधून ठेवलेली आहेत. ते हे सगळं झाडून ते कापड देखील पूर्ण सोडून झाडून घेऊन मग पुन्हा वर ठेवून दिलं. तर ती वर ठेवलेली फळी आहे ती आणि देवाऱ्यावरची फरशी ती दोन्ही पुसून घ्यायची आहे. तर ती जी फळी आहे ना ती आमचं पहिला बाहेर टी व्ही ठेवण्यासाठी कपाट होतं, त्या कपाटला ते सलमाईचा दरवाजा बसवला होता. तो दरवाजा मी ते कपाट आम्ही काढल्यानंतर तो दरवाजा मी तिथे वरती ठेवलेला आहे फळी म्हणून. त्याच्यावरती बाकीचं सामान, पुस्तक वगैरे, उदबत्ती किंवा कापूर वगैरे सगळं बसतं, म्हणून मी ती फळी त्याच्यावरती असं ठेवलेली आहे. आता झाडून घेतल्यानंतर खाली पडलेला सगळा धुळा मी परत झाडून घेतला खालचा आणि केर भरून टाकला. त्यानंतर फरशी पुसायला घेतली. तर पहिला मी देवाऱ्याचीच फरशी पुसून घेतली आणि फळी देखील म्हणजे तिथलं सामान तिथं ठेवता येईल आणि ती सुकते देखील लगेच. त्यानंतर इकडचं बाकीचं गॅस कट्टा वगैरे आणि खालची फरशी आहे ती पुसून घेणार आहे. तर बघा आठवड्यातून एकदा मी गॅस कट्टा वगैरे सगळं धुवून काढते. त्यावेळी हे सगळे भांड्यांचं कपाट वगैरे सगळं पुसून काढते, कारण मग कसं होतं तिथं जे आपण डबे वगैरे ठेवलेले असतो त्याच्या भोवत्याने असे तसे त्याचे शिक्के पडतात आणि आपण काहीतरी घेताना वगैरे सगळं सांडतं, त्यामुळे धुळा देखील खूप येतो. इथे खिडकी आहे ती आम्ही खिडकी उघडत नाही तरी देखील काय माहीत नाही कसा पण धुळा भरपूर बसतो फळीवर देखील. त्यामुळे आठवड्यातून एकदा हे सगळं पुसून घ्यावं लागतं. तर बघा घर क्लीन केल्यानंतर किती छान आणि सुंदर असं दिसतं. तर एक मिठाची बरणी तेवढी फ्रीजवरची काढायची राहिली आणि एक तांबे आहे, बाकी सगळं घर स्वच्छ आणि क्लीन झालेलं आहे, देवारा वगैरे सगळं. तर आता मी जाणार आहे शॉपवरती आणि मग शॉपवरून आल्यानंतर मग संध्याकाळी पूजा मांडणी किंवा नैवेद्य काय करणार आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर मी आता आलेले आहे शॉपवरून. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. तर आता हातपाय वगैरे धुवून मी डायरेक्ट स्वयंपाकालाच घातलेला आहे. तर बघा इथे मी काय बनवणार आहे, तर मी इथे बनवणार आहे छोले भटुरे. त्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी घेणार आहे मैदा, कारण नुसत्याच मैद्याच्या बनवतात पण मैदा कसा पचायला जड असतो आणि मुलं काय करतात रात्री देखील खातात आणि जर राहिलं तर सकाळी देखील असे काहीतरी पदार्थ बनवले तर त्यांना हवं असतं. म्हणून मी निम्मा मैदा आणि निम्मा गव्हाचं पीठ, निम्मं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं बघा एकूण तीन वाटी मी हे पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धी वाटी, याच वाटीने अर्धी वाटी रवा टाकणार आहे. तर रवा टाकल्यामुळं काय होतं, जे आपले भटुरे असतात ते फुगतात, असे फुगून टम्म राहतात, म्हणजे लगेच चपटं होत नाहीत. गार झाल्यानंतर देखील फुगून टम्म राहतात आणि तेलसुद्धा जास्त पुरीला राहत नाही, तर एकदम अशा सुक्या पुऱ्या होतात. त्यामुळे रवा घालणं हे गरजेचं आहे. रवा नाही घातला तर सगळ्या पुऱ्या अशा तेलकट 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 होतात, मग ते खायला देखील वाटत नाही आणि जात पण नाही, हाताला देखील सगळं तेल तेल लागतं. त्यामुळे रवा अर्धी वाटी घालणं हे गरजेचं आहे. तर मी यामध्ये आता बघा एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा देखील टाकलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा साखर देखील यामध्ये मी टाकलेली आहे. आणि आता यामध्ये घ्यायचं आहे थोडंसं फ्रेश दही, एक दोन चमचेच घेतलेलं आहे, खूप जास्त काही मी घेतलं नाही. आता हे पीठ आपल्याला अगदी छान असं मऊसर मळून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो मळण्यासाठी, पण चांगलं पीठ मळलं गेलं पाहिजे तरच भटुरे चांगले होतात. तर आता यामध्ये मी घालणार आहे थोडंसं एक चमचा तेल आणि मग पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आता मळून झालेलं आहे. आता ते झाकून थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. आता इथे बघा मी टोमॅटो कांदा चिरून घेतलेला आहे आणि इकडं आलं लसूण देखील चिरून घेतलेलं आहे. तर आणि एक बटाटा घेतलेला आहे त्याची साल काढून. तर हे लागणार आहे साहित्य आपल्याला छोले करण्यासाठी. तर इथे बघा कांदा मी कच्चाच मिक्सरला लावून घेत आहे. तर कांद्याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा किती छान अशी कांद्याची पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता टोमॅटो देखील कच्चाच, त्याच्याबरोबर आलं आणि लसूण टाकून त्याची देखील पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याची देखील पेस्ट बनवून आता तयार झालेली आहे. तर छोले कुकरला लावलेले होते. तर आता कुकर थंड झालेला आहे. तर छोले आपले शिजलेत काय बघूया. शिजलेच असतील कारण दोन तीन शिट्ट्या दिल्या की शिजतेतच. तर तर इथे बघा अगदी थोडासाच मी भात लावलेला आहे, छोल्याबरोबरच लावलेला होता कारण निवदासाठी, कारण शिळा भात सकाळचा देखील भरपूर आहे, मग तो देखील पुन्हा जास्त केला तर तो मात्राच होतो, तो कोणच खात नाही आणि हा ताजाच खातात, म्हणून अगदी थोडासाच मी निवदापुरता भात लावलेला आहे. तर छोले देखील आपले छान असे शिजलेले आहेत, हे बघा. तर आता हे छोल्यावरचं जे पाणी आहे ते मी साईडला काढून ठेवणार आहे, कारण तेच पाणी मी ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. कारण यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं ते चहापूड किंवा लवंग दालचिनी असा कोणताही मसाला टाकलेला नाही, फक्त मीठच टाकून शिजायला ठेवले होते छोले. तर इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा एक दालचिनीचा तुकडा, चार लवंगा, दोन छोटे वेलदोडे या तेलामध्ये मी टाकलेले आहेत. तर आता तेलामध्ये मी टाकणार आहे जी कांद्याची आपण पेस्ट बनवून घेतली होती ती, आणि कांदा अगदी व्यवस्थित लालसर होऊपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची आहे.
तर इथे बघा, जे लाल तिखट असतं ते आम्ही वर्षभराचं साठवून ठेवतो. तर वरती वापरायला एका छोट्या डब्यामध्ये मी काढतो. तर ती संपलेली होती आणि डबा घासाय ठेवलेला होता. तर मी आता इथे छोल्यापुरतंच काढून घेतलेला आहे, कारण तो डबा अजून ओला आहे. तर उद्या सकाळी मी तो डबा सुकल्यानंतर त्यामध्ये परत ही लाल तिखट चटणी भरून ठेवणार आहे. तर इथे बघा, मी त्या कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर परतलं जाईल. तर आता कांदा ऑलमोस्ट परतलेलाच आहे, गोल्डन कलर आलेला आहे त्याला. तर कांदा परतल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि परत परतून घ्यायचं आहे, अगदी चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला ही टोमॅटोची जी पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे. आणि यामध्ये मी टाकलेला आहे थोडासा गरम मसाला. तुमच्याकडे जो छोले मसाला असेल तर तुम्ही छोले मसाला टाका. माझ्याकडे छोले मसाला नव्हता म्हणून मी गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. आता हा टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये डायरेक्ट छोले टाकायचे आहेत. आणि हा बटाटा आहे तो मधून चिरून घेऊन छोल्याबरोबरच कढईमध्ये टाकायचा आहे. आणि झाकण ठेवून छोले थोडेसे मुरू द्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर मी तर झाकण ठेवून पाच मिनटं शिजू देते. आता बघा, प्लेट काढलेली आहे, छोले थोडेसे मुरलेले आहेत. आता त्यामध्ये जे छोल्यातूनच काढलेलं होतं ते गरम पाणी मी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, छोले एक साईडला आणि पाणी एक साईडला होत नाही. थंड पाणी टाकलं तर काय होतं, ताटामध्ये पाणी फक्त त्याचं असं वगळत राहतं आणि छोले एक साईडला राहतात. त्यामुळे कधीही गरम पाणी टाकायचं असतं. तर इथे बघा, मी पूजा फक्त मांडलेली आहे, अजून आरती वगैरे लावलेली नाही. फक्त एक छोटासा दिवा लावून घेतला होता पूजा मांडण्याआधी. तर आता आरती वगैरे सगळं लावून घ्यायचं आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर इथे बघा, आरत्या, समई, उदबत्ती आणि धूप सगळं मी लावून घेतलेलं आहे. तर इथे कलशाच्या पाठीमागं जे मी पुस्तक ठेवलेलं आहे वैभवलक्ष्मीचा फोटो म्हणून, तर त्याला हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकून घ्यायची आहे. तसंच सगळ्या देवांना जो नारळ ठेवलेला आहे त्याला देखील हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकायची आहेत. आणि जो गणपती ठेवलेला आहे त्याला मी अष्टीगंध आधीच लावून घेतलेला आहे, तर त्याला देखील अक्षदा टाकून घ्यायची आहेत. आणि जो कलश आपण मांडलेला आहे त्याला देखील हळदी कुंकू वाहून अक्षदा देखील व्हायचे आहेत. तर घंटीला देखील बघा हळदी कुंकू आणि अक्षता व्हायचे आहेत. तर आता बघा, सगळं पूजा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, हळदी कुंकू वगैरे वाहून. आता मी कापूर लावून घेणार आहे आणि बसणार आहे पुस्तक वाचण्यासाठी. तर बघा, पुस्तक वाचण्यासाठी सुरुवात केल्यानंतर पुस्तकामध्ये जे पहिले आठ देवीचे फोटो दिलेले आहेत त्या प्रत्येकाला डोकं टेकून नमन करायचं असतं. तर मी ते सगळ्या देवांना डोकं टेकून घेते.
व्रताची कथा. एक फार मोठे शहर होते. त्या शहरात लाखो लोक राहत होते. पूर्वीच्या काळी लोक एकमेकांच्या संगतीत राहत आणि बसत उठत असत. शहराचा स्वभाव वेगळाच बनला आहे. या शहरातील सगळी माणसे आपापल्या कामात मग्न होती.
तर आता बघा, इथं माझं पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे. तर आता इथे बघा, आपण नैवेद्य भरणार आहोत. तर नैवेद्यासाठी इथे मी छोले केलेले आहेत. तर छोले, भात आणि आपले भटुरे हे निवद दाखवणार आहे. तर मी सगळा स्वयंपाक वरचा आवरून मग पूजेला बसले होते. फक्त भटुरे करायचे होते, कारण ते गरम गरमच खायचं असतात म्हणून. तर दोन भटुरे पहिला मी तळून घेणार आहे आणि नैवेद्य दाखवणार आहे. नैवेद्य दाखवला की मग जसे भटुरे तळून होतील तसं जेवायला बसतील एक एक जण. तर आता इथे मी भटुरे करून घेते. तर भटुरे बघा कसे फुगायला लागले. तर एक आणि एक भटुरा फुगतो आणि बराच वेळ तो फुगलेला देखील राहतो. तर अशा पद्धतीने पीठ मळलं तर तर मी ते नैवेद्य काढून घेत आहे. सोबत सोबतच जसं जसे भटुरे भाजतील तसं तसं भटुरे भाजले की लगेच मी नैवेद्य दाखवणार आहे. तर इथे बघा किती भटुरे झालेले आहेत, तेवढे सगळे फुगलेले आहेत आणि अजून देखील फुगूनच राहिलेले आहेत. तर आता इथे बघा मी पहिला नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर मग सगळी जेवायला बसणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.